स्त्री मनापासून शरीरसंबंधासाठी तयार व्हावी यासाठी काय मॅटर करतं? स्त्रीसाठी foreplay म्हणजे फक्त बेडरूम नाही, तर संपूर्ण दिवसात तू तिच्याशी कसं वागलास ते असतं. पुरुषांना वाटतं की जवळीक फक्त रात्रीपासून सुरू होते, पण स्त्रीचं मन तसं काम करत नाही. मी अनेकदा यूट्यूब व्हिडिओजमधून, रील्समधून, पॉडकास्टमधून सांगत असतो की स्त्रीची सुरुवात ही मनापासून होते, मग ती शरीराकडे जाते, आणि पुरुषाची सुरुवात ही शरीराकडून होते, मग तो मनाकडे येत असतो. तिच्यासाठी foreplay म्हणजे तू सकाळी तिचा हात हलकासा धरलास का, तिच्या कामाची दखल घेतलीस का, तिने बनवलेल्या चहाला फक्त पिलं की चहा नाही असंही म्हटलास, तिला दिवसभरात एकदाही विचारलंस का तू ठीक आहेस ना? ही छोटी छोटी ऊब, हा आदर हे तिच्यासाठी intimacy ची सुरुवात असते. समजा सकाळी किंवा दुपारी तुमच्यामध्ये काहीतरी खटका उडाला, तुम्ही ते विसरून गेलात आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही जवळ येण्याचा प्रयत्न करता तेव्हा ती तयार नसते. ते तिचं मूड स्विच ऑफ झाल्यामुळे नसतं, तर दिवसभर तिला डिस्कनेक्ट जाणवल्यामुळे असतं. कारण जर दोन दिवस तिची चौकशीच नाही केली आपण, तिच्या भावना तुझ्या लक्षातच आल्या नाहीत आणि मग अचानक रात्री तू जवळ आलास, तिच्या डोक्यात इतकंच असतं की आता आठवली मी, इतका वेळ कुठं होतास, किंवा फक्त शरीरसंबंधासाठीच मी हवी आहे. ती तेव्हाच जवळ येते जेव्हा तिच्या भावनांना जागा दिली जाते आणि तिला सुरक्षित वाटतं. तिच्यासाठी प्रेम म्हणजे फक्त स्पर्श नाही, तर दिवसभराची काळजी, जोडलेपण आणि रिस्पेक्ट. लक्षात ठेवा, intimacy ही फक्त रात्री नाही सुरू होत, ती सुरू होते तेव्हा जेव्हा तू दिवसभर तिला जाणून घेण्यासाठी थोडा वेळ देतोस. तुमच्या नात्यामध्ये असे जर काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.